नमस्कार, मी डॉक्टर अभिजीत किशोर पवार, साई श्रद्धा हॉस्पिटल, लासूर स्टेशन. Dr Abhi's clinic ह्या युट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. तर सध्या उन्हाचा पारा खूप वाढत चाललाय, खूप तीव्र ऊन आहे आणि ह्या उन्हामध्ये आपल्या अंगावर विविध रॅशेस येणं, पुरळ येणं आणि घामोळ्या येत असतात. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण घामोळ्या आल्यानंतर त्यावरती काय घरगुती उपाय असू शकतात याविषयी माहिती बघणार आहोत. तर सगळ्यात पहिलं आपण बघूया की घामोळ्या होण्याची नेमकं कारण काय असतात. तर आपल्याला खूप प्रमाणामध्ये घाम येतोय, अति घाम येत असेल तर आपली त्वचा ऑइली आहे, तेलकट त्वचा असेल तर त्यामुळे सुद्धा आपल्याला घामोळ्या होऊ शकतात. आपण खूप जास्त जीन्स पॅन्ट असेल किंवा सिंथेटिक कपडे वापरत असू, जाड कपडे वापरत असू तर त्यामुळे जास्त घाम येऊन आपल्याला घामोळ्या होऊ शकतात. आणि आपण जर दिवसभरामध्ये व्यवस्थित हायड्रेशन मेंटेन ठेवत नसू, म्हणजेच व्यवस्थित आपण पाणी पित नसू, तर या कारणांमुळे घामोळ्या येत असतात. तर आता आपण बघूयात ह्याच घामोळ्या घालवण्यासाठीचे घरगुती उपाय. पहिला, मुलतानी माती, म्हणजेच मुलतानी जी माती आहे ती आपल्याला घ्यायचं आहे. मुलतानी माती आपल्या स्किन घामामुळे जे काही स्पोर बंद झालेले असतात ते स्पोर ओपन करण्याचं काम करत असतात. आपल्याला काय करायचंय, मुलतानी माती घ्यायची आहे 1 ते 2 चमचा आणि त्यामध्ये आपल्याला गुलाब पाणी टाकून ते मिश्रण त्याचा एक लेप बनवून आपण जर ज्या ठिकाणी घामोळे आले आहेत त्या ठिकाणी लावला तर आपल्याला घामोळ्यामध्ये आराम मिळणार आहे. दुसरा उपाय काकडीचा आहे. काकडी आपल्या त्वचेला, आपल्या शरीराला हायड्रेशन देत असते, त्यामुळे आपल्याला काकडीच्या स्लाइस काढून घ्यायच्या आहे आणि ज्या ठिकाणी आपल्याला घामोळे आले आहे त्या ठिकाणी आपल्याला लावायचे आहे. आपण काकडीचा लेप तयार करून सुद्धा ज्या ठिकाणी घामोळे आलेले आहेत तर त्या ठिकाणी ते लावू शकतो. त्यानंतर तिसरा उपाय आहे कोरफडीचा. तर कोरफड ही एक अँटीमायक्रोबियल आहे, त्यानंतर एक घामोळी रोधक म्हणून वापरलं जातं. आणि जे काही UV raise आहेत, UV raise अतिनील किरण आहेत सूर्याची, त्यापासून आपल्या शरीराला किंवा त्वचेला जो धोका निर्माण होणार असतो सनबर्न पासनं, म्हणजेच सूर्याच्या त्या उष्णतेपासून, त्या किरणांपासून आपल्या त्वचेला डॅमेज होऊ न देण्याचं काम कोरफडचं जेल करत असतं. त्यामुळे कोरफडचा जेल जर आपण घामोळ्याच्या ठिकाणी लावला किंवा सनबर्न झालाय त्या ठिकाणी लावला तर आपल्याला त्याचा फायदा होणार आहे. चौथा उपाय आहे बर्फाचा. तर बर्फ आपल्याला ज्या ठिकाणी घामोळ्या झाल्या आहेत त्या ठिकाणी डायरेक्ट अप्लाय करायचं नाही, तर आपल्याला सर्जिकल कॉटन घ्यायचं आहे आणि ते सर्जिकल कॉटन त्यामध्ये ओला करून आपल्याला ज्या ठिकाणी घामोळ्या आल्या आहेत त्या ठिकाणी ते अप्लाय करायचं आहे. तर हा उपाय केल्याने सुद्धा आपल्या घामोळीमध्ये आराम मिळणार आहे. त्यानंतर कडुनिंब, कडुनिंबाचं पानं हे मायक्रोबियल एजंट्स आहेत आणि घामोळ्या कमी करण्यामध्ये सुद्धा ते उपयोगी ठरत असतं. तर आपल्याला काय करायचं आहे तर ते पानं त्याचा लेप बनवायचा आहे आणि ज्या ठिकाणी आपल्याला घामोळ्या झालेल्या आहेत त्या ठिकाणी जर आपण अप्लाय केला तर आपल्याला घामोळ्यामध्ये आराम मिळण्यास मदत होत असते. तर हे घरगुती उपाय आपण घामोळ्या घालवण्यासाठी केले पाहिजे. आता आपण बघूयात की घामोळ्या होऊ नये यासाठी आपण काय प्रिकॉशन घेतले पाहिजे. तर आपण शक्यतो थंड पाण्यानेच आंघोळ केली पाहिजे, गरम पाण्याने आंघोळ करणं टाळायचं आहे. हिरवे पालेभाज्या आणि भरपूर फळांचं सेवन करायचं आहे, सीझनल फळांचं सेवन करायचं आहे. खूप जास्त आपल्याला पाणी प्यायचं आहे, आपलं शरीर हायड्रेट ठेवायचं आहे. त्यानंतर दही, ताक, नारळ पाणी, लिंबू पाणी याचं सेवन आपल्याला करत राहायचं आहे. जीन्स पॅन्ट असेल किंवा सिंथेटिक कपडे असतील किंवा जाड कपडे असतील ते घालणं आपल्याला टाळायचं आहे. तर हे सोपे उपाय, घरगुती उपाय करून आणि ह्या गोष्टींची काळजी घेऊन आपण घामोळ्या पासून आपलं स्वतःचं संरक्षण करू शकतो. तर आपल्याला हा व्हिडिओ आवडल्यास या व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ माहितीपूर्ण असल्यामुळे जास्तीत जास्त शेअर करा आणि आपण आणखी माझं युट्यूब चॅनल Dr Abhi's clinicला subscribe केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा.